प्रवीणा डाके वैशाली बंडाळे नरेंद्र चव्हाण बालाजी खटिंग या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्याचे अध्यक्ष लक्ष्मण हिंगोले माणिकराव हिंगोले मुसब्बीर खतीब भगवंत हिंगोले छत्रपती कानोडे ताई श्रीजाताईंनी सांगितलं ही जन्मभूमी ही कर्मभूमी इथला शेतकरी जर कोणी शेती या ठिकाणी घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेतले असतील काम भरपूर केलं असेल मालेगाला पाणी दिलं असेल तर आमच्या शंकरराव साहेबांनी केलंय शंकरराव चव्हाण साहेबांनी केलं त्यांचा हा सुवर्ण काळ त्यांचा सुवर्ण इतिहास जर या नांदेड जिल्ह्यात उगम सुरुवात कुठे झाली असेल मालेगावच्या भूमीमधून शंकरराव चव्हाण दिल्लीला गेलेले आहेत हे मला मुद्दा सांगितलं त्यामुळे मालेगावच्या लोकांकडे नतमस्तक होतो मी मालेगाव मिळताना मी मनापासून आभार मानतो की शंकर चव्हाण साहेबांचं राजकीय भवितव्य घडवण्याचं काम माधवराव सिंधिया साहेब असो माधवराव साहेबांचा उल्लेख यासाठी मी करतो की मला विधानसभेचं तिकीट पहिल्यांदा कोणी दिलं असेल तर माधवराव सिंधिया साहेबांनी दिलं होत लोकांना कमी माहिती असेल तर माधवराव सिंधिया साहेब महाराष्ट्राचे एकेकाळी प्रभारी होते मला मुंबईला शंकरराव चव्हाण साहेब ज्यावेळेस दिल्लीला होते आणि राज्यामध्ये मुख्यमंत्री झाले तर लोकसभेला मला त्यावेळेस राजीव गांधी होते आणि माधुरा सिंध्या साहेबांनी मला खूप प्रेमाने मला उभं केलं होतं त्यामुळे माधुराव सिंधे मी विसरू शकत नाही महाराष्ट्राची आन मान आणि शान शिंदे सरकार आमचे होते हे मला मुद्दा मालम सांगितलं पाहिजे तो शिंदे घराण्याला एक मोठा इतिहास असलेलं घराला आहे एक प्रतिष्ठा असलेलं घराणं आहे शिंदे साहेब मूळचे महाराष्ट्राचे पण त्यांचे पूर्वज मध्य प्रदेशातील ग्वालेरला स्थायिक झाले स्वराज्य बळकट करण्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान राहिलं आणि त्यांच्या सगळ्या या मागच्या इतिहास जर पाहिला तर देशावरील परकीय आक्रमणे ज्यावेळेस होत होती त्यावेळेस आक्रमण रोखण्याचं काम कोणी केलं असेल तर त्यांच्या पूर्वजांनी केलं होतं इतिहास मला सांगितलं खरा इतिहास जिवाजीराव शिंदे असतील नागरावजीचे आजोबा असतील माजी शिंदे साहेब असतील ही सगळी एकंदर पूर्वज शिंदे साहेबांचे वंशावर की ग्वालेर मध्ये ग्वालेरचा आजही मोठा किल्ला जर आपण पाहिला त्या इतिहासाचा साक्ष देणारा तो किल्ला आजही ग्वालियरला आहे आणि म्हणून महाराजांचं या ठिकाणी खूप खूप सलाम करून मी या ठिकाणी स्वागत करतो हे तुम्हाला <laughs> सांगू आम्हाला अभिमान आहे शौर्याचं बलिदानाचं कर्तबगारीच एक गौरवशाली इतिहास कोणाच असेल एवढं मोठं घराण्याचा प्रतिनिधित्व करणारे ज्योतिरादित्य या ठिकाणी आलेले आहेत जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी मालेगोकरांनी त्यांचं स्वागत करावं या ठिकाणी मला मुद्दा सांगायचं मित्र ही निवडणूक एक आगळी वेगळी निवडणूक आहे लोकसभेची पोटनिवडणूक विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक मला सांगा खासदार निवडत असताना खासदार कोण पाहिजे सत्ताधारी पक्षाचा खासदार असला पाहिजे हे मान्य गावकऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे ज्या खासदाराकडे आपल्या भागातले मोदी साहेब एकदा नाही नाही ना दोनदा तिसऱ्यांदा या देशाचे यशस्वी पंतप्रधान म्हणून हा देशाला नेतृत्व करत आहे सिंधिया साहेब त्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आज मंत्री आहेत मला आवजून सांगितलं पाहिजे मी त्यांना भेटलो आपल्या आप भागामध्ये काही भोकर का तालुक्यामध्ये काही गावामध्ये मोबाईल टावर नाही मी त्या भागात गेलो गावात गेलो लोकांना विचारणार तुमचं गाव मायनस काय तुमच्या गावात काय नाराजी आहे साहेब आमच्याकडे सगळं आहे फक्त मोबाईल नाही अरे हे बोलू मोबाईल नाही स्किल मायनस करेग नाही बात बाद चाहिए आम्हाला देशात परदेशात विदेशात आम्हाला बोलता आलं पाहिजे मी सिंधिया साहेबांना भेटलो साहेब म्हणतो तुमच्याकडे पहिले काम आणलं मंत्री झाल्यानंतर या विभागाच म्हणले काय साहेब मोबाईल मला तुमचा मोबाईल मला नको मला माझ्या मतदारसंघामध्ये आठ ते नऊ गावाला भोकर तालुक्यामध्ये रेंज नाहीये मदत करा ताब्यात तू आदेश दिले आज मोबाईलचं काम सुरू झालं त्या भागामध्ये आज सुरू झालं अरे वाला जब अपना होता है ऊपर वाला भी भी देता है और हमारे, हमारे दोस्त भी देते उपरवाला कधी गरज नाही त्यामुळे कसा पाहिजे आपल्याला कामं करणारा सत्ताधारी मोदी साहेबांच्या विनंती करणारा मोदी साहेब परवा आले होते त्यांना आम्ही भेटलो त्यांना मी सांगितलं साहेब आपण नांदेडला तिसऱ्यांदाज ना आला नांदेडच्या जनतेला विनंती करण्याकरता आला आपण नांदेडला काहीतरी गिफ्ट दिली पाहिजे तोफा दिला पाहिजे पण नांदेड बिदर रेल्वे नांदेड लातूर रेल्वे नांदेड च एअरपोर्ट केंद्र शासनाच्या अनेक अशा योजना आहेत की ज्या योजना फक्त आणि फक्त मोदी साहेबांची सही झाली काम झालं शिंदे साहेबांची सही झाली काम झालं का आमदार गेला आज राज्य सरकारने लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत लाडक्या बहिणींच्या प्रत्येकाच्या अकाउंट मध्ये साडे हजार रुपये महिन्याला पंधराशे म्हणजे साडे हजार रुपये दिवाळीच्या आत तुमच्या अकाउंट जमा झाले की नाही हातवर करा ज्यांना पैसे मिळाले हातवर करा हातवर करा बघा नवून दिवाळी जोरात झाली की नाही झाली की नाही यावर्षी दिवाळी जोरात झाली पैशा अकाउंटला आले कपडा आला लता आला साडी आली सगळ्यात जास्त साडीचा सेल झाला से आणि लाडक्या बहिणीला पैसे मिळाले का भेदभाव झाला का हिंदू दलिताला दिले ओबीसीला दिले अल्पसंख्याकाला दिले, दिले? योजनेमध्ये कुठं फरक आहे का आपल्या सरकारने फरक केला नाही तुमच्या प्रत्येक योजना तीन सिलेंडर गॅसच्या वर्षाला मिळणार शेतकऱ्यांना झिरो बिल सुद्धा झालं की नाही झालं की नाही शेतकऱ्यांना झिरो बिल सांगा साडेसात हॉर्स पॉवरला विनामूल्य वीज आपल्याला मिळते एक नाही असंख्य अशा योजना आहेत आणि शिंदे साहेबांनी सांगितलं महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांनी सांगितलं सरकार आपलं आणा बटन दावा कमलावर आणि बघा तुमच्या शेतीचं कर्ज सुद्धा माफ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं सरकार पाहिजे नुसतं गप्पा मारणार सरकार पाहिजे आमचे नाडके मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे मिळून आणि मी सुद्धा तुमच्या बरोबर आहे सगळ्या योजना आगामी काळामध्ये या ठिकाणी चालू ठेवायच्या असतील योजना चालू राहिल्या पाहिजे की नाही पैसे चालू राहिले पाहिजे की नाही चालू ठेवायचे असतील मित्र महायुतीच हो। आपल्या सरकार महा आपल्या कमळाच या राज्यामध्ये अन्न पाहिजे सरकारच्या माध्यमातून ही कामाचे वर्ष आहे आगामी पाच वर्ष शेतकऱ्यांना मदत करायची गरज आहे आगामी पाच वर्ष मोदी साहेबांना ताकद द्यायची गरज आहे तुम्हाला सांगायला हरकत नाही मोदी साहेबाने आपल्या पिकाला किमान आधारभूत किंमत वाढवली किमान आधारभूत किंमत वाढवली आणि ती किंमत वाढल्यानंतर आपला सांगायला हरकत नाही केवळ किंमतच वाढवली नाही तर आपल्याला त्यातून खरेदी केंद्र सुरू केली खरेदी केंद्र सुरू केली आणि किमान आधारभूत मुद, किमतीमध्ये शेतकरीचं उत्पादन आहे ते विकत घेण्यासाठी केंद्र सुरू करण्यात आलेली आहे अनेक ठिकाणी वाढवायची गरज सांगा मला वाढवले जातील शेतीचा माल आधारभूत किंमतीवर खरेदी करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे मित्र शेवटी मला एवढंच सांगायचं आहे सा। आज आपण पाहतो खरा विषय मला बोलला पाहिजे जो महत्वाचा मित्र मराठा आरक्षणाचा विषय अशोक चव्हाण मराठा आरक्षणाचा पुरस्कर्ता आहे हे जाहीरपणे अनेक ठिकाणी बोलले मी जनांगे पाटलांना एकदा नाही एक दोनदा नाही चार वेळा मी भेटलेलो आहे आणि त्यांना मी सांगितलं की शिंदे सरकार काम करणार आता पण जे केलं तेही सांगेन मी पण त्यांना हेही सांगितलं मी ज्या काही कमतरता असतील अशोक चव्हाण तुमचा भाऊ म्हणून आपल्या सरकारकडे आरक्षण मिळण्याच्या बाबतीत ज्या उडीवर राहिल्या असतील त्या पूर्ण करण्याकरता जाहीरपणे या ठिकाणी भूमिका घेणारा सभागृहात विषय मांडणारा आणि तुमचे विषय पूर्ण करण्याकरता निश्चित प्रयत्न आहे मला हे सांगायचंय मला हे सांगायचंय आज दहा टक्के आरक्षण लागू झालं दहा टक्क्यामध्ये एसीबीसी मध्ये सरकारी नोकऱ्या गेल्या महिन्यात महिन्यात मिळाल्या ऊर्जा विभाग आरोग्य विभाग पोलीस विभाग जाहिराती निघाल्या दहा टक्के आरक्षण त्याच्यामध्ये मिळालं मुलांची नोकरी लागली ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नव्हते ज्यांचे जुने दाखले सापडले त्याला सर्टिफिकेट सुद्धा मिळाले बाजूला देगाव कोरड्यामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर लोकांना त्या ठिकाणी सर्टिफिकेट देण्यात आलेले आहे त्याचबरोबर ज्यांच्यावर केसेस झाल्या होत्या त्या किरकोळ स्वरूपाच्या केसेस मागे घेण्यात आल्या मात्र हे सांगितलं मला जर भाजपचा एकही इतर उमेदवार आरक्षणाचं काम करत असेल तर त्याला मी सुद्धा समर्थन दिल्याशिवाय राहणार नाही हे जाहीरपणे त्यांनी सांगितलं त्यामुळे मित्र मला सांगायचं एवढंच आहे आम्हाला मराठे पाहिजेत आम्हाला ओबीसी ही पाहिजेत आम्ही सेक्युलर आम्ही या देशाचं संविधानाला सुरक्षित करणारे आहोत आम्ही या देशामध्ये सर्वांना न्याय देणारे आहोत आम्ही सर्व एकंदरीत सर्वांसोबत घेऊन जाणारी आमची भूमिका आहे नांदेडसाठी नवीन बाब नाही आहे अशोक चव्हाण त्याचं प्रतीक आहे हे मी डायरेक्ट तुम्हाला या ठिकाणी वर्णत चालले मित्र

साथ पाहिजे आहे मालेगावच्या लोकांकडून मदत पाहिजे आहे मालेगावच्या लोकांचा आशीर्वाद पाहिजे गोकर विधानसभा मतदारसंघातील लोकांचा आशीर्वाद पाहिजे आणि बघा तिचं आता आपण ऐकलं जबरदस्त काम करू शकते तुम्ही साथ दिली तुम्ही पुढे गेल्याशिवाय राहणार नाही सांगत त्यामुळे आपली जबाबदारी आहे आपली जबाबदारी आहे शंकरराव चव्हाण साहेबांच्या नातीला आपल्याला बिलकुल आज मदत करायची आहे आणि तिला ताकद देऊन आपल्या भागाचा विकास आपल्याला करायचा आहे मला या निमित्ताने मित्र सांगायचंय वेळ कमी आहे वीस तारखेला मतदान आहे आपल्याकडे दोन मशीन विधानसभेच्या दोन मशीन लोकसभेच्या अशा पद्धतीने चार मशीन जाणार आहे लोकसभेची इकडे विधानसभेची इकडे दोन इकडे बघताना मतदान करताना कमळ बघायचं संतुंचं बटन कमळाचं लावायचं आणि श्रीजयाच कमळचं मोदी साहेबांना अर्पित मोदी साहेब आम्ही आणलं लोकांनी उमेदवार आणले आता विकासाचं बोला कामाचं बोलूया मन की बात आम्ही तुम्हाला दाखवलेली आहे तुम्ही आम्हाला मदत करा आम्हाला साथ द्या अशा प्रकारची विनंती करूया आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आपल्या सर्वांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र